आज या मेळाव्यासाठी उपस्थित महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ज्येष्ठ नेते बाळा नांदगावकर साहेब, आपल्या सगळ्यांचे आवडते माझे मित्र राजू पाटील साहेब, त्याचबरोबर कल्याण पश्चिमचे माजी आमदार प्रकाशजी भोईर, महिला उपाध्यक्ष उर्मिलाताई तांबे, जिल्हा अध्यक्ष प्रकाशजी भोईर, उल्हासजी भोईर, सौ दीपिका पेडणेकर मॅडम, कौस्तुभजी देसाई, उल्हासनगरचे प्रदेश उपाध्यक्ष सचिनजी कदम, अंबरनाथचे शैलेशजी शिर्के, बंडू देशमुखजी, राहुलजी कामत, प्रदीपजी गोडसे, विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष धनंजयजी गुरव, योगेशजी पाटील, सर्वच साही विधानसभेतील पदाधिकारी, व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर आणि समोर बसलेले सर्व मनसेचे नगरसेवक असतील, पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, सगळ्यांना माझा जय महाराष्ट्र. मगाशी जेव्हा आतमध्ये आलो, स्वागत झालं, तेव्हा ती फिलिंग असते, बाबा आपला पक्ष शिवसेना जेव्हा स्वतःच्या नेत्याचं, पदाधिकाऱ्याचं स्वागत करते, दुसरा पक्ष जेव्हा असतो, आता आपण युती महायुतीमध्ये आहोत, पाच पाच पक्ष एकत्र आहेत, पण जेव्हा बाहेर स्वागत करताना जे हास्य आपल्या पदाधिकाऱ्यांच्या आणि कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावरती होतं, असं कुठेच वाटलं नाही की आपण कुठल्या दुसऱ्या पक्षाच्या सभेसाठी जातोय. आणि मी आल्या आल्या नांदगावकर साहेबांना सांगितलं की असा मला एक तो पॉझिटिव्ह फिलिंग जी येते, मला वाटतं आपला डीएनए जो आहे ना मनसेचा आणि शिवसेनेचा, तो एकच आहे. म्हणून या सभे मी त्यांना सांगितलं, इथे सभेमध्ये आल्यानंतर असं वाटत नाही की कुठल्या दुसऱ्या पक्षाच्या ज्या आहेत या सभेमध्ये आपण गेलोय. हे आपलीच लोक जी आहेत, ही आपलाच परिवार जो आहे तो इथे उपस्थित आहे. आणि आज ज्या प्रकारे आपण सगळ्यांनी स्वागत केलंय, जे समर्थन दिलंय, आणि आजच अधिकृतरित्या नाव कल्याणचं आणि ठाण्याचं जाहीर झालं आणि लगेचच पहिला आशीर्वाद जो आहे हा शिवतीर्थावरती जो आहे बाळासाहेब ठाकरेंचा आणि लगेचच राजसाहेबांचा जो आहे त्यांना जाऊन भेटलो आणि तिथे त्यांचा आशीर्वाद घेतला. आणि त्यांनी जे आहे कसं चाललंय, काय चाललंय, कसा प्रचार सुरू आहे, मी बोललो साहेब आज मेळावा आहे पण कार्यकर्ते जे आहे ते अगोदरच कामाला लागलेले आहेत. परवा पण मी भोईरजींच्या ऑफिसमध्ये गेलो होतो आणि त्याचबरोबर सुभाषजींच्या आपल्या मंदा मॅडमच्या ऑफिसला गेलो होतो, तेव्हा देखील एकदम स्वागत जे आहे ते भव्य दिव्य तिथे झालं. तर मला वाटतं कार्यकर्ते जे आहेत हे राजू शेठ ऑलरेडी जे आहे ते कामाला लागलेले आहेत. तुमच्या सहा तारखेची मला वाटत नाही ते वाट बघतील करून, कारण की सगळ्यांना जे आहे या कल्याण लोकसभेमध्ये आपल्याला जे लक्ष गाठायचं आहे त्यासाठी सर्व पक्ष एकत्रित आलेत. अगोदर शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी होती, नंतर राष्ट्रवादी त्याच्यामध्ये जॉईन झाली आणि आता जे आहे हे मनसेची एक मोठी ताकद जी आहे राजसाहेबांच्या रूपाने जी आहे ही महायुतीच्या मागे उभं करण्याचं काम जे आहे राजसाहेबांनी केलं आणि ते देखील बिनशर्त. सगळ्यांना काही ना काहीतरी अपेक्षा असते की मला हे मिळेल, मला ते मिळेल, पण मला वाटतं बिनशर्त जी आहे कुठलीही अपेक्षा न करता राजसाहेबांनी मोठ्या मनाने जे आहे हे महायुतीच्या मागे उभं राहण्याचं काम आणि त्यांना पाठिंबा देण्याचं काम केलं. त्याच्यामुळे महायुतीची ताकद जी आहे कैक पटीने जी आहे ही वाढलेली आहे. आणि जेव्हा राजसाहेब सभा घेतील तेव्हा निवडणुकीला एक दिशा देण्याचं काम देखील जे आहे ते राजसाहेबांच्या सभेच्या माध्यमाने होत असतं. गेले अनेक वर्ष या मतदारसंघामध्ये जे आहे हे गेले दहा वर्ष मी काम करतोय. राजू शेठ असतील या मतदारसंघामध्ये काम करतायत. आता त्यांनी आपल्या सगळ्यांना सांगितलं की काम करायचंय तर मनसे करायचं. आणि मला वाटतं राजसाहेब जसे उदार मनांचे आहेत तसेच संस्कार जे मला वाटतं राजू शेठवरती देखील झालेले आहेत. आणि त्यांनी मला वेळोवेळी पहिला फोन केला की अभिनंदन आजच करून टाकतो मी. आपल्याला आज वेगळं चित्र जरा दिसत असेल, आपल्या पण मनामध्ये असणारे हे कसं काय एकमेकांच्या विरोधात एवढं चांगलं बोलतायत, पण मला वाटतं आमच्यामध्ये काही वैयक्तिक नाही, वैचारिक मतभेद, पॉलिटिकल या सगळ्या गोष्टी असतील, पण त्या गोष्टी आता बाजूला झालेल्या आहेत आणि डेव्हलपमेंटच्या अजेंडावरती जे आहे हे आपण सगळे लोक एकत्र आलेलो आहोत. आणि त्याचबरोबर शिवसेना असेल, भारत मनसे असेल, एका आयडिओलॉजीवरती, एका विचारावरती जे आहे हे आपण सगळे लोक इतके वर्ष जे आहे काम करतोय. कारण की आपल्या सगळ्यांचं जे आहे हे आयडिओलॉजी असेल, सगळ्यांचं एक आहे, म्हणून आपण सगळे एकत्र इतक्या सहज जे आहे हे येऊ शकतो. आज बाळा आम्ही म्हणतो की आज बाळासाहेबांचे विचार, हिंदुत्वाचे विचार, सावरकरांचे विचार जे आहे, ज्या विचारांवरती शिवसेना वाढली, ज्या विचारांमुळे जे आहे हे प्रत्येक घराघरापर्यंत शिवसेना पोचली, आज तेच विचार जे आहे विकण्याचं काम, विसरण्याचं काम फक्त आणि फक्त सत्तेसाठी जे आहे काही लोकांनी केली. आज फक्त खुर्चीसाठी ज्यांनी सावरकरांचा अपमान केला, ज्यांनी बाळासाहेबांच्या विचारांचा अपमान केला, आज त्यांच्या मांडीला मांडी लावून बसण्याचं काम जे आहे हे अगोदरच्या आमच्या नेत्यांनी केलं. आणि इतकी नामुष्की म्हणजे ज्यांनी सावरकरांना वारंवार शिव्या दिल्या, वारंवार अपमान केला, त्यांचं स्वागत जे आहे कुठे केलं त्यांनी? शिवतीर्थावरती, जिथे बाळासाहेब जे आहे ते प्रत्येकाच्या मनामध्ये जे आहे हिंदुत्वाचे विचार पेरण्याचं काम, सावरकरांचे विचार पेरण्याचं काम बाळासाहेबांनी केलं. आणि त्यांच्याच त्यांच्याच पुत्राने जे आहे हे राहुल गांधीचं स्वागत जे आहे शिवतीर्थावरती करावे लागलं. किती मोठी नामुष्की जी आहे ही आज त्यांच्यावरती ओढवलेली आहे. आणि फरक काय? ठाकरे आणि ठाकरेंमध्ये फरक काय? आज महाराष्ट्र जे आहे एक इतिहास घडताना पाहणार आहे. एक ठाकरे जे आहेत, एक ठाकरे धनुष्य बाणाला मत करणार आहेत आणि दुसरे ठाकरे जे आहेत ते हाताला पं-, हाताच्या पंजाला मत करणार आहेत. हा फरक जो आहे महाराष्ट्र पाहणार आहे की ज्या हाताच्या पंजाला जे आहे हे आयुष्यभर लांब ठेवण्याचं काम जे आहे बाळासाहेबांनीच केलं. बाळासाहेब नेहमी म्हणायचे की माझ्या पक्षाची जर काँग्रेस होत असेल तर माझा पक्ष बंद करेल. आज पूर्णपणे जे आहे हे काँग्रेसमय करण्याचं काम जे आहे त्यांच्या पुत्रांनी त्या ठिकाणी केलं. आणि बाळासाहेबांचे खरे विचार जे आहे हे पुढे घेऊन जाण्याचं काम माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, माननीय राज साहेब असतील, हे खऱ्या खऱ्या बाळासाहेबांचे विचार जर कोण पुढे घेऊन जात असतील तर राजसाहेब. आज हिंदुत्वाचे विचार पुढे घेऊन जाण्याचं काम राजसाहेब करतायत, मराठी घेऊन जाण्याचं काम जे आहे ते राजसाहेब करतायत.
तर आज अशा प्रकारे सर्व एकत्रित जे आहे हे आपण आलेलो आहोत आणि खूप आनंद आहे, खूप आनंद झालेला आहे. एवढा दिवसाचा दुरावा जो होता, मतभेद जे होते हे आता बाजूला गेलेले आहेत. आणि राजू शेटनी तर अगोदरच, म्हणजे मला वाटतं राजसाहेबांनी त्याच्या अगोदरपासून जे आहे हे त्यांचं एक विशेष प्रेम माझ्यावरती आहे, विशेष प्रेम माझ्यावरती आहे. एवढ्या सगळ्या गोष्टी गेल्या पाच वर्षामध्ये होऊन सुद्धा, दहा वर्षामध्ये आपला संबंध जो आहे तो दहा वर्ष पासून आहे आणि त्या परिस्थितीमध्ये दुसरा कोणी राजू शेठच्या जागी असता तर त्यांनी जे आहे कुठला वेगळा विचार केला असता, पण त्यांनी मला पहिल्या दिवसापासून सांगितलं, मी तुमच्या बरोबर जे आहे पूर्ण ताकदीने जे आहे या कल्याण लोकसभेमध्ये उभा राहीन आणि मनसेची जेवढी ताकद असेल, जेवढी कार्यकर्त्यांची ताकद असेल, ती पूर्ण ताकद जी आहे ती आपल्या मागे, महायुतीच्या मागे उभं करण्याचं काम मी करेन. मला वाटतं ह्याच्यातून जे आहे उदारतेची भावना आणि मन कसं असावं राजासारखं, हे जे आहे हे आपल्याला रा-, राजू पाटील यांच्याकडून शिकलं पाहिजे. आणि पुढेही ही जी आता नांदगावकर साहेब ही जी महायुती झालेली आहे, ही महायुती जी आहे अशीच पुढे गेली पाहिजे, याची देखील यासाठी देखील प्रयत्न जे आहे हे आपण सगळ्यांनी मिळून केले पाहिजे. कारण की आपण सगळे लोक जे आहेत एका विचारधारेने एकत्र आलेलो आहोत, एका विचाराने एकत्र आलेलो आहोत आणि सारखं जर मी म्हणतोय आपला सगळ्यांचा डीएनए देखील एक आहे, तर भविष्यामध्ये जे आहे की आपली महायुती अशीच कुठलीही निवडणूक अशी, आज लोकसभा आहे फक्त नाही, लोकसभा आहे नंतर तू कोण मैं कोण, लोकसभा असेल, विधानसभा असेल, कॉर्पोरेशन असेल, ही महायुती जी आहे ती अशीच अबाधित राहिली तर मला वाटतं महाराष्ट्राला जे अपेक्षित आहे ते महाराष्ट्राला अपेक्षित चित्र जे आहे हे भविष्यामध्ये जे आहे आपल्या सगळ्यांना दिसेल, आपल्या सगळ्यांच्यामुळे. मला आठवतं की नेहमी जेव्हा राजसाहेबांबद्दल आठवण काढली जाते तेव्हा राजसाहेबांचं आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं एक वेगळं नातं होतं, एक वेगळे संबंध होते, ऋणानुबंध. नेहमी दिघे साहेब आणि राजसाहेब, दिघे साहेबांबद्दल राजसाहेबांमध्ये जे आहे ही एक खूप आपुलकीची भावना होती. आणि मी तुम्हाला सांगेन आज तीच भावना जी आहे ही शिंदे साहेबांबद्दल जी आहे ही राजसाहेबांच्या मनामध्ये आहे. मी हे वेळोवेळी जे आहे हे पाहिलेलं आहे, कारण की प्रत्येक वेळेस जेव्हा जेव्हा ते वर्षावरती आले, जेव्हा जेव्हा शिंदे साहेब तिकडे गेलेत, एक कुठलंच त्याच्यामध्ये आपल्या पदाचा एक गर्व न ठेवता एकमेकांच्या बद्दल जी आपुलकी त्यांच्यामध्ये निर्माण झालेली आहे ते मला वाटतं खूप वर्षापासूनची आहे. ठाणे महानगरपालिकेची निवडणूक होती नांदगावकर साहेब, तेव्हा शिंदे साहेब आवर्जून तो किस्सा सांगत असतात की ठाणे महानगरपालिकेमध्ये राजसाहेबांनी कशा प्रकारे जो आहे तो पाठिंबा दिला होता आणि कशा प्रकारे ते जे आहे ते त्या सगळ्या घडामोडी त्यावेळेस घडल्या होत्या. मला वाटतं तेव्हापासून ते आजपर्यंत त्यांच्यामधले संबंध जे आहेत हे तसेच आहेत आणि अजून जे आहेत हे भविष्यामध्ये राजसाहेबांचे आणि शिंदे साहेबांचे संबंध जे आहेत अजून चांगले जे आहेत हे या युतीमुळे जे आहेत ते होत राहतील, एवढा मला प्रचंड जो आहे हा विश्वास या ठिकाणी आहे. आणि आज ज्यांनी बाळासाहेबांची साथ सोडली, बाळासाहेबांचे विचार सोडले, बाळासाहेबांच्या विचारांवरून भटकले, आज त्यांची काय परिस्थिती होणार आहे ही आपल्याला येणाऱ्या चार तारखेला जे आहे हे बॅलेट बॉक्समधून दिसेल. आणि आज खऱ्या अर्थाने बाळासाहेबांचे विचार, हिंदुत्वाचे विचार पुढे घेऊन जाणाऱ्या लोकांचे जे आहे ते आपल्याला काय चार तारखेला जे आहे हे मला वाटतं दूध का दूध आणि पाणी का पाणी. कारण की आज जे आहे एका वेगळ्या जगामध्ये जे आहे ते लोक जगतायत. लोकांना सांगताना की आमच्याबरोबर सिंपती आहे, आमच्याबरोबर सिंपती आहे. अरे सिंपती नाही तुमच्याकडे, संपत्ती आहे फक्त, सिंपती नाहीये तुमच्याकडे. कारण की सिंपती कोणाकडे असते? सिंपती जी आहे ही लोकांच्या दुःखामध्ये जाऊन जाणाऱ्या माणसाकडे जी आहे ही सिं-, सिंपती लोकांची असते. ते लोकांना जे आहे आणि आपल्या कार्यकर्त्यांना देखील जे आहे हे तशाच प्रकारे ते ट्रेन करतात की आपल्याकडे सिंपती आहे, सिंपती आहे, सिंपती आहे. तर मला वाटतं मी अनेक वेळा सांगतो की सिंपती कोणाकडे असणार? सिंपती अशा माणसाकडे जाते जो जो आहे तो दुःखामध्ये जो आहे तो लोकांच्या बरोबर जातो. आज कोविडमध्ये जे आहे हे कोविडमध्ये लोकांबरोबर कोण उभं राहिलं? कोविडमध्ये लोक ग्राउंड लेवलवरती जाऊन कोणी काम केलं? आज कोविडमध्ये अडीच वर्ष आपण मुख्यमंत्री होता, त्या अडीच वर्षामध्ये जे आहे हे लोकांना फक्त फेसबुकच्या माध्यमाने जे आहे गरम पाणी प्या, थंड पाणी प्या, सोशल डिस्टन्सिंग ठेवा एवढं सांगण्याचं काम जे आहे अडीच वर्षामध्ये केलं. आणि अडीच वर्षामध्ये जे आहे पूर्ण महाराष्ट्राला बंद करण्याचं काम त्यांनी केलं. आणि कोविडमध्ये जेव्हा सगळ्यात जास्त आवश्यकता एका लीडरची होती की ग्राउंडवरती येऊन जे आहे हे लीडरशिप करण्याचे आणि लोकांचे प्राण वाचवण्याचे, त्यावेळेस जे आहे कोविडमध्ये मोठा भ्रष्टाचार, खिचडीमध्ये भ्रष्टाचार करण्याचं या लोकांनी केलं. जे आज जे म्हणतायत की आमच्याबरोबर सिंपती आहे, आज जे आहे मला वाटतं यांना जे आहे हे संपत्तीशीच फक्त प्रेम आहे, सिंपती त्यांना जी आहे ती लोक देणार नाही. सिंपती अशा लोकांबरोबर असते की जे लोकांच्या सुखादुखात जे धावून जातात. आज शिंदे साहेब जे आहेत हे लोकांच्या सुखादुखात धावून जाणारा एक व्यक्ती आहे जो मुख्यमंत्री असून सुद्धा एका कार्यकर्त्यासारखं काम करतो. इर्शालवाडी सारखी घटना घडली, स्वतः जे आहे ते डोंगरावरती चढून जाऊन जे आहे ते तिकडे आजारी असताना देखील इर्शालवाडीला गेले आणि लोकांचे प्राण वाचवण्याचं काम शिंदे साहेबांनी केलं. हे त्यांचे प्राण वाचवण्याचं काम जे आहे शिंदे साहेबांनी केलं. मला वाटतं लोक खूप हुशार आहेत, लोक खूप समजदार आहेत आणि लोकांचं प्रेम, लोकांचा आशीर्वाद जो आहे हा शिंदे साहेबांवरती वाढत चाललेला आहे. आणि आज या महायुतीमध्ये राजसाहेब देखील आलेले आहेत. राजसाहेबांच्या पाठबळामुळे, राजसाहेबांच्यामुळे आणि आपल्या सगळ्या मनसैनिकांची ताकद जी आहे या कल्याण लोकसभेमध्ये असेल, महाराष्ट्रामध्ये असेल, मोठ्या संख्येमध्ये जी आहे ही वाढलेली आहे. आणि आपल्या या ताकदीमुळे येणाऱ्या वीस तारखेला जास्तीत जास्त मतदान कसं होईल याच्यासाठी आपण जर दक्षता घेतली तर चार तारखेला येणारा जो रिझल्ट आहे हा येणाऱ्या रिझल्टमध्ये जे मताधिक्य होईल, जो विक्रम घडेल, त्या विक्रमामध्ये जे आहे हे मोठा वाटा जो आहे हा मनसैनिकाचा देखील या ठिकाणी असेल, एवढं ठामपणे मी सांगतो. आणि आपण सगळ्यांनी एकत्रितरित्या, आता एवढे पक्ष एकत्र आलेत, एकत्रितरित्या आपण सगळ्यांनी जर काम केलं तर मला वाटतं या कल्याण लोकसभेमध्ये जो आहे हा इतिहास जो आहे तो राजू शेठ घडू शकतो. एवढं मोठं मताधिक्य जे आहे या कल्याण लोकसभेमध्ये मिळू शकतं. तर मला वाटतं आपण सगळ्यांनी एकत्रितरित्या काम सुरू केलेलंच आहे, पण आज पंधरा दिवस फक्त उरलेले आहेत वीस तारखेपर्यंत. जोरात आपण सगळे मिळून जे आहे हे काम कल्याण लोकसभेमधून एक नवीन इतिहास घडून पुन्हा तिसऱ्यांदा जे आहे आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने, आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने जे आहे हे लोकसभेपर्यंत मी पोहोचणार आहे. की की या कल्याण लोकसभेमध्ये आपल्या कार्यकर्त्यांना असेल, आपल्या पदाधिकाऱ्यांना असेल, आपल्याला जे जे विषय आहेत, आज आपण युतीमध्ये आहोत, आपण सरकारमध्ये आलेलो आहोत. सरकारकडून ज्या ज्या गोष्टीची तुम्हाला अपेक्षा आहे त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत कुठलाही पक्ष भेद न ठेवता, जसं आम्ही आमच्या पदाधिकाऱ्यांवरती जे आहे हे लक्ष ठेवून असतो, भविष्यामध्ये जे आहे हे मनसैनिकांवरती पण सरकारच्या माध्यमाने तुम्हाला जे जे अपेक्षित काम आहे ते अपेक्षित काम करण्याचं आश्वासन नाही, वचन मी या ठिकाणी आपल्याला देतो. कारण की आपण जे आहे ते आता एकत्र आलो, हे एकत्र जे आहे मी राजू शेठलाही सांगितलं की आता आपण या सगळ्या बाजूला ठेवू गोष्टी, आपण डेव्हलपमेंटसाठी या कल्याण लोकसभेचा चेहरा मोहरा आपण पाहताय की बदलतोय, लोक तो अनुभवत आहेत. दहा वर्ष अगोदरचं kalyan loksabha, आत्ताचं kalyan loksabha, सगळे रस्ते, नांदगावकर साहेब तुम्हाला तर माहिती आहे, तुम्ही खूप वेळा कल्याण डोंबिवलीमध्ये आला असाल. आज जेव्हा कल्याणमध्ये आपण शिरतो तेव्हा एक अभिमानाची भावना येते. सहा पदरी रोड झालाय, मेट्रोचं काम चालू झालेलं आहे, फ्लायओव्हर झालाय झालाय, आपले सगळे रस्ते जे आहेत ते सिमेंट कॉन्क्रीटचे आपण केलेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये ते शिळफाट्यावरून डायरेक्ट मानकोली रांजनोलीपर्यंत फ्लायओव्हर आपण करतोय. काटई ऐरोलीचा बोगद्याचं काम चालू आहे. त्या डेव्हलपमेंटमध्ये मनसे देखील सामील व्हावं अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. आणि त्यासाठी ज्या ज्या गोष्टी कराव्या लागतील आपल्या सगळ्यांच्या वॉर्ड्समध्ये ज्या ज्या गोष्टी लागतील त्या सगळ्या गोष्टी करण्याचं काम मी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या वतीने, कारण की त्यांनी आजपर्यंत जे जे आपण या कल्याण लोकसभेसाठी मागितलेलं आहे त्या सगळ्या गोष्टी देण्याचं काम जे आहे हे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री devendra fadnavis साहेब असतील, अजितदादा असतील, त्यांनी केलेलं आहे. म्हणून त्यांच्या वतीने मी अगोदरच आपल्या सगळ्यांना हे आश्वासन आहे, वचन, की आपण सगळे ज्या प्रकारे काम या कल्याण लोकसभेसाठी करणार आहोत, आपण ज्या विचाराने एकत्र आलो आहोत, भविष्यामध्ये देखील आपण सगळे या कल्याण लोकसभेच्या विकासासाठी एकत्र राहूया एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपण सगळे लोक एवढ्या मोठ्या संख्येमध्ये उपस्थित राहिला, जो आदर सत्कार केला, जो आपलेपणाचा भाव आपण दाखवला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.